हाय, हॅलो, नमस्कार. मी All Rounder Tejaswini स्वागत करते पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. आज मस्त रेसिपी घेऊन आले. घ्या मिरच्या, जिरं, लसूण, कोथिंबीर, मीठ आणि हा गावरान पद्धतीचा ठेचा तयार होतो. तर ही ठेच्याची म्हणजेच अर्थात आमच्या इकडे याला खरडा म्हणतात. ही साधी सोपी झटपट रेसिपी मी माझ्या आजीकडून शिकले आणि जसं आपल्या चॅनलचं नाव All Rounder आहे, so I am also all-rounder in all things. त्यामुळे मला स्वयंपाक पण खूप सुंदर करता येतो आणि हा सोप्या पद्धतीचा ठेचा मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही देखील तुमच्या घरी नक्की ट्राय करा. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित ठेचून घ्यायचं आणि हा ठेचा मी मिक्सरमध्ये बारीक नाही करत आहे, तर मस्त असं गावठी पद्धतीने खलबत्त्यात ठेचून करते. त्यामुळे हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूपच छान होता. आणि माझ्या चॅनलला जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा अनेक गावरान पद्धतीच्या पण सोप्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यामुळे बघत रहा All Rounder Tejaswini. Thank you.